जय महाराष्ट्र मंडळी. कालच 4 जूनला लोकसभेचा निकाल लागला आणि निकाल एवढा धक्कादायक होता की BJPच्या 400 पारचा नारा फेल ठरलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने हा निकाल खूपच धक्कादायक होता. एक्झिट पोलचे सर्व जवळपास अंदाज चुकीचे ठरलेले आहेत. लोकसभा 2024च्या निकालात महाराष्ट्रात महायुतीला महाविकास आघाडीने जबरदस्त मात दिलेली आहे. या पराभवाची जबाबदारी नेमकी कोणाची? नेमकी गणित चुकली कुठे? मोदींच्या 400 पारच्या रथाला ब्रेक कसा लागला? महाराष्ट्रात तर BJPला तोंड घशी पडावं लागलं. यामुळे देवेंद्र फडणवीस यांची चिंता वाढलेली आहे. येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकाचं पराभवाचे चिन्ह आत्ताच दिसत आहेत. त्यामुळे फडणवीस चिंताग्रस्त झालेले आहेत. आज झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी वरिष्ठांना विनंती केलेली आहे की मला जबाबदारीतून मुक्त करा, कारण गेल्या लोकसभा निवडणुकीत 23 जागा जिंकणाऱ्या भाजपला यंदा मात्र अवघ्या 9 जागावर समाधान मानावं लागलेले आहे. या पार्श्वभूमीवर आज भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पक्षाच्या नेत्यांच्या बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना फडणवीस यांनी मोठी घोषणा केली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनेचे पूर्ण वेळ काम करण्यासाठी मला सरकारमधील जबाबदारीतून मुक्त करावे अशी मागणी मी पक्ष नेतृत्वाकडे करणार आहे, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर चला तर पाहू नेमकं एकनाथ शिंदे काय म्हणाले. निवडणुकांमध्ये हार जीत होत असते. मुंबई आणि महाराष्ट्र जर आपण नीट पाहिले तर मतांची टक्केवारी सारखीच आहे, फक्त जागा कमी जास्त झालेल्या आहेत. 2 लाख मते आम्हाला जास्त मिळाली होती, पण तरीही यश अपयश ही आमची सामूहिक जबाबदारी आहे असे मी समजतो. आम्ही टीम म्हणून काम केलेले आहे. आम्ही तिन्ही पक्षांनी राज्यात चांगले काम केलेले आहे. यापुढे आम्ही एकत्रच काम करत राहू, अशा शब्दात शिंदे यांनी फडणवीसांची पाठराखण केलेली आपल्याला दिसते. एका निवडणुकीने सगळं काही संपत नसतं. आम्ही एका निवडणुकीत हारजीत झाल्याने खचून जाणारे लोक नाहीत. फडणवीसांनी भावना नक्कीच व्यक्त केल्या असतील, पण आम्ही टीम म्हणून काम करतच राहणार. मी नक्कीच देवेंद्र फडणवीसांची समजूत घालणार आहे. जो निकाल आला आहे ती सर्वांची जबाबदारी आहे, कुणा एकट्याची जबाबदारी नाही. त्यामुळे मी फडणवीसांशी नक्कीच चर्चा करणार आहे, असेही एकनाथ शिंदे पुढे म्हणाले. या निवडणुकीत ज्या ज्या ठिकाणी आमचा पराभव झाला त्याचा आम्ही विचार करणार आहोत. आम्ही नक्कीच आत्मचिंतन करू. मतदारांमध्ये संविधान बदलण्याचा चुकीचा प्रचार करण्यात आला आणि संभ्रम पैदा करण्यात आला. भीतीच्या आधारावर मत मागण्याचा प्रकार महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीकडून करण्यात आलेला आहे. पण हा सगळा प्रकार तात्पुरता आहे. हा प्रभाव हळूहळू कमी होईल आणि या लोकांचा खरा चेहरा नक्कीच मतदारांच्या समोर उघड होईल.
आम्ही विकासाचा अजेंडा घेऊन पुढे चालत आहोत. आम्ही वोट बँकचे राजकारण करणार नाही. आमचा भर विकासावर आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाच्या जनतेने एनडीएला पाठिंबा दिला, असा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केलाय. आता नेमकं हे पाहू मंडळी की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहेत की नाहीत, भारतीय जनता पार्टी त्यांना या पदापासून मुक्त करणार आहे की नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे फडणवीस साहेबांना कशी साथ देत आहेत आणि आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीची तयारी कशा पद्धतीने करतात. तर तुम्हाला काय वाटतं की देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहेत? आम्हाला कमेंट करून कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.